नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्हीवाली व्हेज दम बिर्याणी. बनवण्यासाठी ही अतिशय सोपी आहे, पण खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते. आणि तुम्ही जर पहिल्या वेळी ही बनवत असाल ना, तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्हीसुद्धा पहिल्याच प्रयत्नात खूप छान बनवाल. चला तर मग आपण आता रेसिपीकडे वळूया. आपण सर्वात पहिले ग्रेव्हीसाठी एक मसाला तयार करूया. तर त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन ठेवला, त्यात थोडंसं तेल टाकून घेतलं, त्याचबरोबर एक छोटा चमचा तूप टाकून घेतलं. आता तेल तूप व्यवस्थित गरम झालं, त्यात एक तेजपत्ता, 1 इंच दालचिनी, 1 मसाला वेलची, 5-6 मिरी, 3 हिरव्या मिरच्या आणि 3 लवंगा टाकून घेतल्या. 1 मिनिट मसाला छानपैकी परतला गेला की यात 4 उभे चिरलेले कांदे टाकून घ्यायचे. हे कांदे मीडियम आकाराचे आहे आणि कांदा छानपैकी ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे कांद्याचा पूर्णपणे रंग बदलला पाहिजे इतपत आपल्याला हा कांदा परतवायचा आहे. हळूहळू कांद्याचा रंग बदलत आहे. आता ह्या स्टेजला एक 5 ते 6 काजूचे काप आपण करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया आणि ते सुद्धा कांद्याबरोबर व्यवस्थित परतवून घेऊया, म्हणजे काजूसुद्धा आपले छानपैकी भाजले जातील. त्यानंतर इथे मी 1 इंच आल्याचे काप करून घेतलेले आहेत, त्याचबरोबर 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरचीचे 2 तुकडे करून घेतले, ते सुद्धा टाकून घेऊया. मिरची टाकणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि ही सुद्धा कांद्यामध्ये परतून घेऊया आपण छानपैकी. त्यानंतर इथे 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा कांद्यामध्ये टाकू आणि छान टोमॅटो मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि हाच हॉटेलचा सिक्रेट मसाला आहे, यात तुम्ही हॉटेलमधली जी हवी ती भाजी बनवू शकतात, म्हणजे जसं पनीरची भाजी, काजूची भाजी, मटर पनीर वगैरे ज्या पण भाज्या हव्या असेल ना त्या ह्या मसाल्यामध्ये बनवू शकतात. हाच तो मसाल्याचा किंवा हॉटेलवाल्यांचा ग्रेव्हीचा बेस आहे. हॉटेलमध्ये मिक्स व्हेज, व्हेज कोल्हापुरी ह्या ज्या भाज्या मिळतात ना त्यातल्या ग्रेव्हीचा हाच बेस असतो. आता हा मसाला छानपैकी थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर आपण हा मसाला मिक्सरला लावूया आणि यात 1 वाटी दही टाकूया. दही टाकताना फक्त एवढी काळजी घ्यायची की दही जास्त आंबट नको, दही अगदीच ताजं हवं. आता मसाला थंड झाला, तो मिक्सरमध्ये टाकून घेतला आणि यात दही टाकून घेऊया. आणि ह्या ग्रेव्हीमधनं तुम्ही 101 भाज्या बनवू शकतात. आता ह्याचं एक वाटण तयार करू. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता गॅसवरती पुन्हा तीच पॅन ठेवूया आणि त्यात 2 चमचे तेल आणि 1 चमचा तूप टाकून घेऊ. त्यानंतर त्यात 1 चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित तडतडले की 2 छोटे चमचे म्हणजे 2 पोहे खायचे चमचे लाल तिखट टाकून घेतलं. त्याचबरोबर 2 चमचे धणे पावडर टाकून घेतली, 1 चमचा हळद पावडर टाकून घेतली.
आता हे तेलामध्ये छानपैकी परतून घेऊया. एखादा मिनिटभर हे मसाले कोरडे छानपैकी परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतली होती, म्हणजे जे वाटण तयार करून घेतलं होतं ते ह्या मसाल्यांमध्ये टाकायचं आणि छानपैकी परतून घ्यायचं. आता तेलाबरोबर वाटण खूप जास्त भाजायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपला मसाला खूप छानपैकी भाजला आहे. आणि 2 ते 3 मिनिटातच बघा मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केली आणि कलर किती अप्रतिम आलेला आहे, अगदी सुरेख कलर आला. आता मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी ओतायचं आणि ते पाणी आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. म्हणजे मिक्सरला जर थोडासा मसाला असेल ना तो सुद्धा ग्रेव्हीमध्ये मिक्स होईल. आता पाणी व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि छान तेल सुटेपर्यंत 1 ते 2 मिनिट परतवून घ्यायचं. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ व्यवस्थित एकत्र करून देऊ आणि 2 मिनिट ग्रेव्ही पाण्यामध्ये शिजवून घेऊया. आणि 2च मिनिटात ग्रेव्हीने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे ग्रेव्ही छानपैकी आपली तेलामध्ये परतली गेलेली आहे. ग्रेव्हीला कलर खूप सुरेख आलेला आहे. आता यात आपण उकडलेल्या भाज्या टाकून घेऊया. तर भाज्या मी किती उकडल्या, जवळजवळ 70% भाज्या उकडून घेतलेल्या आहेत. तर भाज्यांमध्ये मी इथे गाजर, वाटाणा, श्रावण घेवडा, बटाटा आणि थोडेसे पनीरचे तुकडे तळून घेतलेले होते ते टाकून घेतले. ते व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया आणि ग्रेव्हीला 2 मिनटं ग्रेव्हीमध्ये सॉरी 2 मिनटं आपण ह्या भाज्या शिजवून घेऊया. ही तुमची झाली मिक्स व्हेज तयार. तुम्ही अगदी आता ही चपातीबरोबर, नानबरोबर किंवा रोटीबरोबरही खाऊ शकता, पण आपल्याला यापासून बिर्याणी बनवायची आहे. तर गॅस बंद करूया आणि बिर्याणीची तयारी करूया. बिर्याणी बनवण्यासाठी मी गॅसवरती एका पातेल्यात पाणी घेतलं. पाणी छानपैकी गरम झालं की यात काही खडे मसाले टाकून घेऊ. तर खडे मसाल्यांमध्ये मी एक तेजपत्ता, अर्ध जावेत्रीचं फूल, 1 इंच दालचिनी, 5-6 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची आणि 3 लवंगा घेतलेल्या आहेत. ह्या पाण्यात टाकून घेऊया. त्याचबरोबर 1 मिरचीचे मी 3 तुकडे करून घेतले. ह्याने भाताला एक छान अशी चव येते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता यात आपण अर्ध लिंबू पिळून घेऊया. लिंबूमुळे भात छान असा मोकळा होतो आणि पांढरा शुभ्र होतो. आणि पिळलेला लिंबू पुन्हा पाण्यातच सोडून देऊया आणि पाण्याला छानपैकी उकळ येऊ देऊ. पाण्याला उकळ आली की मी इथे लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि अर्धा तास भिजत ठेवला होता. हा संपूर्ण तांदूळ आपण ह्या पाण्यात ओतून घेऊया. आणि मी इथे 400 ग्राम तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ व्यवस्थित जर तुमचा भिजला असेल ना तर भात शिजायला फक्त 4 ते 5 मिनिट लागतात आणि आपल्याला भातसुद्धा 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. आणि 4 ते 5 मिनिट झाले भात आपला शिजवून, तर आपण आता चेक करून बघूया. अगदी हातात घेतल्यावरती कणी भाताचे 2 तुकडे होत आहे, तर म्हणजे भात आपला छानपैकी शिजलेला आहे. तर यातलं पाणी आणि खडा मसाला बाजूला करू आणि बिर्याणीची तयारी करून घेऊ पुढची. तर त्यासाठी मी गॅसवरती एक कुकर किंवा हांडी ठेवलेली आहे, त्यात तेल टाकून घेतलं आणि त्यात आता तयार केलेली ग्रेव्ही टाकून घेऊया. ग्रेव्हीचा छानपैकी असा खाली थर देऊन घ्यायचा. ग्रेव्हीचा छानपैकी थर देऊन झाला ना की त्यानंतर आपण भातातलं पाणी आणि खडे मसाले बाजूला काढून घेतले, तर तो भात ह्या ग्रेव्हीवरती पसरवून घ्यायचा आणि छान असा मोकळा मोकळा करून पसरवायचा. हे बघा, अशा पद्धतीने सर्व अर्धा भात पसरवून घ्यायचा. भात व्यवस्थित पसरवून झाला की यावरती आपण बिर्याणी मसाला टाकून घेऊया. त्यानंतर पुदिन्याची काही पानं टाकून घेऊया आणि आपण तळलेला कांदा यावरती टाकून घेऊया. तळलेला कांदा म्हणा किंवा बिरिस्ता म्हणा. त्याचबरोबर मी पाण्यात केसर भिजवून ठेवलं होतं ते टाकून घेऊया आणि पुन्हा यावरती उरलेली ग्रेव्ही आपण पसरवून घेऊ. ग्रेव्ही व्यवस्थित पसरवून झाली की त्यावरती पुन्हा उरलेला संपूर्ण भात आपण पसरवून घेऊया आणि पुन्हा तीच स्टेज आपण रिपीट करूया. म्हणजे भातावरती बिर्याणी मसाला, बिरिस्ता, त्याचबरोबर पुदिना आणि केसरचं पाणी हे सर्व यावरती टाकून घेऊया. आणि आता बघा बिर्याणी किती सुरेख दिसते. अजून तर ही पूर्ण तयारच नाही झाली, पण आत्ताच बिर्याणी खावीशी वाटते. त्यानंतर यावरती तळलेला कांदा टाकून घेऊ आणि मी काही काजूचे काप तळून ठेवले होते, त्या काजूने ह्याची सजावट करून घेऊया. आणि बिर्याणी किंवा पुलाव म्हटलं ना तर साजूक तुपाशिवाय मजा नाही. तर यामध्ये आपण 4 ते 5 चमचे साजूक तूप टाकून घेऊया. साजूक तुपाने बिर्याणीची चव खूप छान लागते, पण त्याचबरोबर सुगंधसुद्धा खूप छान येतो. आणि ह्यावरती एक झाकण ठेवूया. तर आता माझं ह्या कुकरवरती हे झाकण परफेक्ट बसतं, म्हणजे हे कुकरचंच झाकण आहे आणि यातनं हवा बाहेर जात नाही. तसेच लीडमध्ये मी एक कागद टाकून घेणार आहे आणि मंद गॅसवरती बिर्याणी 15 मिनटं शिजवून घेऊया. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कणकेनेही ह्याला लीड करू शकतात किंवा सिल्वर फॉईल लावूनसुद्धा तुम्ही बिर्याणी पॅक करू शकतात. त्याचबरोबर 15 मिनटं मंद गॅसवरती आणि 15 मिनटानंतर गॅस बंद करून 10 मिनिट आपण ही बिर्याणी अशीच ठेवूया. म्हणजे बिर्याणी गॅस बंद केल्यानंतरही 10 मिनटं झाकण उघडून बघायचं नाही.
बिर्याणी शिजत ठेवून 15 मिनटं झाले आणि गॅस बंद करून 10 मिनिट झाले, म्हणजे टोटल आपले बिर्याणी शिजत ठेवून 25 मिनिट झाले होते. आता झाकण काढून आपण बिर्याणी कशी झाली ते बघूया. आणि बिर्याणीचा सुगंध इतका अप्रतिम येतोय की इथे नॉनव्हेज बिर्याणीसुद्धा ह्या veg biryani पुढे फिक्की वाटेल. आणि कलर बघा किती सुंदर अप्रतिम आलेला आहे. बघता क्षणी ही बिर्याणी खावीशी वाटते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि इथे भाताचा बघा कण ना कण मोकळा झालेला आहे आणि कलर किती सुरेख आला. हे बघा, अगदी भाताचा कण ना कण मोकळा झाला. पण बिर्याणी काढताना सर्व एकत्र करायची नाही म्हणजे एकाच वेळी कुठूनही ती हलवायची नाही. आता बिर्याणी एका प्लेटमध्ये सर्व करू आणि ही एकाच साईडने अशी काढायची. आणि बघा किती छान थर आलेले आहेत तिचे, म्हणजे भाजीचा थर तुम्हाला दिसतच असेल, ग्रेव्हीचा थर, भाताचा थर, अतिशय अप्रतिम अशी आपली बिर्याणी झाली. तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी नक्कीच करून बघा, रेस्टॉरंटपेक्षाही तुमची बिर्याणी छान होईल. व्हेज बिर्याणीबरोबर मी इथे टोमॅटो आणि काकडीची कोशिंबीर केलेली आहे, त्याचबरोबर कांदा आणि लिंबूने ही बिर्याणी सर्व केलेली आहे. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.